नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय भूगोल यामधील पाठ क्रमांक 2 पृथ्वीचे अंतरंग या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, अचूक पर्यायासमोर चौकटीतील बरोबर अशी खूण करा. त्यातील अ, भूकवचाचे हे दोन थर आहेत. उत्तर आहे खंडीय व महासागरीय कवच. हे बरोबरची खूण यासमोर आपण केलेली आहे. दुसरं बघणार आहोत, त्यातील आ दिला आहे प्रावरण व भूकवचात पुढीलपैकी कोणता घटक सामायिक असतो? उत्तर आहे मॅग्नेशियम. तिसरं, पृथ्वीच्या अंतर्गाभ्यात खालीलपैकी कोणकोणती खनिज द्रव्ये आढळतात? योग्य उत्तर आहे लोह व निकेल. पुढचं, अंतर्गाभा खालीलपैकी कोणत्या अवस्थेत आहे? उत्तर आहे घनरूप. बाह्यगाभा खालीलपैकी कशाचा बनला आहे? उत्तर लोह. पुढचं आहे, आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? उत्तर खंडीय कवच. पुढचं आहे, कोणत्या भूकंप लहरी द्रवरूप माध्यमातून प्रवास करू शकतात? उत्तर प्राथमिक लहरी. प्रश्न क्रमांक 2, चूक की बरोबर ते लिहा. चुकीची विधाने दुरुस्त करा. त्यातील अ, पृथ्वीच्या अंतरंगात विविध भागांतील पदार्थांची घनता सारखी नाही. हे विधान बरोबर आहे. पुढचं, पृथ्वीच्या अंतरंगांचा गाभा कठीण खडकापासून बनलेला आहे. हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान, पृथ्वीच्या अंतरंगांचा गाभा प्रामुख्याने लोह आणि काही प्रमाणात निकेल या मूलद्रव्यांपासून बनलेला आहे. पुढचं आहे, बाह्य गाभ्यातून दुय्यम लहरी जाऊ शकत नाही. हे विधान बरोबर आहे. पुढचं, खंडीय कवच हे सिलिका व मॅग्नेशियम यांचे बनले आहे. हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान आहे, खंडीय कवच हे सिलिका व अल्युमिनियम यांचे बनले आहे. प्रश्न क्रमांक 3, उत्तरे लिहा. त्यातील अ, भूकवचाचे दोन भाग कोणते? त्यांच्या वर्गीकरणाचा आधार काय? उत्तर, खंडीय कवच आणि महासागरीय कवच हे भूकवचाचे दोन भाग आहेत. जमीन व पाणी हा भूकवचाच्या वर्गीकरणाचा आधार आहे.
भूकवचावर ज्या ठिकाणी विस्तीर्ण जमीन आहे तो भाग खंडीय कवच म्हणून ओळखला जातो. भूकवचावर ज्या ठिकाणी विस्तीर्ण महासागर आहे तो भाग महासागरीय कवच म्हणून ओळखला जातो. दुसरा प्रश्न आहे, प्रावरणाला दुर्बलावरण असे का म्हणतात? उत्तर, प्रावरणाचा वरील भाग अधिक प्रवाही आहे. प्रावरणामध्ये सुमारे 100 किलोमीटर ते 200 किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात व तेथे शिलारस तयार होतो. प्रचंड दाब व उष्णता यांमुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली होतात व परिणामी भूपृष्ठावर भूकंप, ज्वालामुखी, पर्वत निर्मिती, द्रोणी निर्मिती यांसारख्या प्रक्रिया घडतात. प्रावरणात अनेक प्रकारच्या हालचाली व भौगोलिक प्रक्रिया सातत्याने घडत असल्यामुळे प्रावरणाला दुर्बलावरण असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीचे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे. उत्तर, पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य भागाचे तापमान सुमारे 50,000 सेल्सिअस आहे व अंतर्गाभ्याचे तापमान सुमारे 60,000 सेल्सिअस आहे. तापमानातील या फरकामुळे अंतरंगातील अंतर्गाभ्याकडून बाह्य गाभ्याकडे ऊर्ध्वगामी प्रवाह तयार होतात. पृथ्वीच्या परिवलनामुळे या ऊर्ध्वगामी प्रवाहांना भोवऱ्याप्रमाणे चक्राकार गती प्राप्त होते. चक्राकार गतीमुळे भोवऱ्यांमध्ये विद्युत प्रवाहांची निर्मिती होऊन चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. या चुंबकीय क्षेत्रामुळे पृथ्वीभोवती एक आवरण तयार होते व त्याला चुंबकीय आवरण म्हणतात. अशा प्रकारे पृथ्वीचे चुंबकावरण हा परिवलनाचा परिणाम आहे. प्रश्न क्रमांक 4, सुबक आकृत्या काढून नावे द्या. पृथ्वीच्या अंतरंगांची सुबक आकृती काढून नावे लिहा. बघा, या प्रकारे ही आकृती आपण काढणार आहोत. या ठिकाणी पृथ्वीचे अंतरंग याची ही सुबक आकृती आहे. पुढची आकृती आहे चुंबकीय ध्रुव व विषुववृत्त याची आकृती याप्रमाणे आपल्याला काढायची आहे. या ठिकाणी व्यवस्थित आकृतीला नावं सुद्धा द्यायचे आहेत.
प्रश्न क्रमांक 5, भौगोलिक कारणे लिहा. त्यातील अ, पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. उत्तर, पृथ्वीच्या अंतरंगातील भूकवच, प्रावरण आणि गाभा या प्रमुख तीन थरात आढळणाऱ्या मूलद्रव्यात, खनिजात, तापमानात व दाबात भिन्नता आहे. पृथ्वीच्या अंतरंगात खंडीय कवच व महासागरीय कवच, भूकवच व प्रावरण, उच्च प्रावरण व निम्न प्रावरण, प्रावरण व गाभा, बाह्य गाभा व अंतर्गाभा यांना एकमेकांपासून विलग करणारे संक्रमण थर आहेत. अशा प्रकारे पृथ्वीच्या अंतरंगात फरक आढळतो. दुसरा प्रश्न बघणार आहोत, मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. उत्तर, पृथ्वीच्या भूकवचात व प्रावरणात तुलनेने कमी घनता असलेली सिलिका, ॲल्युमिनियम व मॅग्नेशियम ही मूलद्रव्ये आढळतात. पृथ्वीच्या गाभ्यात तुलनेने जास्त घनता असलेली लोह व निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. म्हणजेच मूलद्रव्यांची घनता जशी जशी वाढत जाते तसे तसे त्यांचे पृथ्वीच्या अंतरंगातील स्थान अधिक खोल होत जाते. अशा प्रकारे मूलद्रव्यांची घनता आणि अंतरंगातील त्यांचे स्थान यांचा सहसंबंध आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. उत्तर, प्रावरणात सुमारे 100 किलोमीटर ते 200 किलोमीटरच्या भागात प्रचंड उष्णतेमुळे खडक वितळतात व तेथे शिलारस तयार होतो. प्रचंड उष्णता व दाब यामुळे प्रावरणात अंतर्गत हालचाली निर्माण होतात व ऊर्जा लहरींचे ऊर्ध्व दिशेत वहन झाल्यामुळे भूकवचास तडे जातात व परिणामी भूपृष्ठावर भूकंप व ज्वालामुखी यांसारख्या प्रक्रिया घडतात. अशा प्रकारे प्रावरण हे भूकंप व ज्वालामुखीचे केंद्र आहे. पुढचा प्रश्न, भूपृष्ठापेक्षा सागरपृष्ठाखाली अंतरंगांच्या थराची जाडी कमी आढळते. उत्तर, भूपृष्ठाखालील अंतरंगांची घनता 2.65 ते 2.90 ग्रॅम असते. सागरपृष्ठाखालील अंतरंगांची घनता 2.90 ते 3.3 ग्रॅम असते. भूपृष्ठाखालील अंतरंगांची घनता तुलनेने कमी असल्यामुळे खंडीय कवच प्रावरणावर सहजपणे तरंगत राहते.
त्यामुळे ते प्रावरणात विलीन होत नाही व त्याची जाडी अधिक सागरपृष्ठाखालील अंतरंगांची घनता तुलनेने जास्त असल्यामुळे महासागरीय कवचाचा काही थर सातत्याने प्रावरणात विलीन होत राहतो व त्याची जाडी तुलनेने कमी होते. त्यामुळे भूपृष्ठापेक्षा सागरपृष्ठाखाली अंतरंगांच्या थरांची जाडी कमी आढळते. पुढचा प्रश्न आहे, चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते. उत्तर आहे या प्रकारे, पृथ्वीच्या सभोवताली असणारा ओझोन थर सूर्यापासून उत्सर्जित होणारी अतिनील किरणे शोषून घेतो व त्यामुळे पृथ्वीचे रक्षण होते. पृथ्वीच्या भोवती असणाऱ्या चुंबकावरणामुळे सौरवातांतून वाहणारे भारित कण ओझोन थरात प्रवेश करू शकत नाही व त्यामुळे ओझोन थराचे रक्षण होते. अशा प्रकारे चुंबकावरणामुळे पृथ्वीचे संरक्षण होते. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 2 पृथ्वीचे अंतरंग या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.